राज ठाकरेंसह महाविकास आघाडीचे नेते ह्याच निवडणूक आयुक्तांना जे आहेत राज्याचे त्यांना भेटायला गेले. या चर्चा रंगली राज ठाकरेंच्या एका वक्तव्यानं, थोरात कसे पडले, आमचं तुमचं करू नका, निवडणुका पुढे ढकला. ECI कडे राज ठाकरेंनी ही मागणी केली, अर्थात इलेक्शन कमिशनकडे. मतदार यादीत घोळ असेल तर तुम्ही सुप्रीम कोर्टाला सांगा, आम्ही तयार नाही, असंही राज ठाकरेंनी सुनावलं. सर्व राजकीय पक्षांचं एकमत होत नाही तोपर्यंत जाहीर करण्यात आलेल्या निवडणुकीचा कार्यक्रमही पुढे ढकला, अशी मोठी मागणी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी केली. राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांच्याशी त्यांनी भेट घेतली. मतदार यादीत घोळ असेल तर तुम्ही सुप्रीम कोर्टाला सांगा, आम्ही तयार नसल्याचंही त्यांना सांगा, असंही राज ठाकरे म्हणाले. मतदार नोंदणी बंद करून लपवाछपवी कशासाठी करताय, असा सवालही राज ठाकरेंनी उपस्थित केला. निवडणुका लढवतात राजकीय पक्ष, राजकीय पक्षांना शेवटची मतदार यादी दाखवत का नाही असं म्हणत आमचं तुमचं करू नका, आमच्यासाठी निवडणूक आयोग एकच असल्याचं राज म्हणाले. ज्यावेळेस केंद्रात आणि राज्यातल्या आयोगावर आयोगानं बोट ठेवलं होतं की काय उत्तर तेच देऊ शकतात म्हणजे केंद्रातले. सत्तेतील तीन पक्षांसाठी तुम्ही काम करत नाही असं थेट उत्तर राज ठाकरेंनी दिलं. सुमारे तासभर चाललेल्या या बैठकीनंतर आता सर्व पक्षीय नेत्यांनी संयुक्त पत्रकार सुद्धा घेतली. त्यात हे नेते भरपूर काही बोलून गेले, पण आपण आता बोलणार आहोत की थोरात कसे पडले हे राज ठाकरेंनी जेव्हा म्हटलं त्यावेळेस 8 टर्म आमदार असलेले बाळासाहेब थोरात 80 ते 90 हजारांनी निवडून येणारे थोरात हे कसे पडले असा सवाल त्यांनी केलाय. स्थानिक स्वराज्य आणि मनपा अर्थात महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचं हे सर्व शिष्टमंडळ जे आहे ते आयोगाला भेटलं. त्यावेळेस ठाकरे बंधू चांगलेच आक्रमक झाले होते. निवडणूक जर लेट घेतली जात असेल तर मग जास्त दिवस लागत असतील तर अजून लागू द्यात. निवडणूक आयोगाला निवडणूक घेण्याऐवजी दुसरं काम काय आहे 5 वर्ष, आणि मग 5 वर्ष निवडणूक घेतली नाही अजून 6 महिने घेऊ नका असं सांगत राजकीय पक्षांसाठी सत्ताधाऱ्यांसाठी काम करता असं दिसतंय असा थेट आरोपही राज ठाकरेंनी यावेळी केला. निवडणूक आयोग हा काही हरिश्चंद्र नाही असंही यावेळी उद्धव ठाकरे बोलले. तर सत्य स्वीकारा आणि निवडणूक रद्द करा अशी मागणी करत उद्धव ठाकरेंनी देखील राज ठाकरेंना साथ दिली. ते म्हणाले, व्हीव्हीपॅट तुम्ही घेत नाही म्हणजे सर्व पुरावे तुम्ही नष्ट करा. निवडणूक आयोग हा काही हरिश्चंद्र नाही, त्यामुळे व्हीव्हीपॅट नसेल तर बॅलेटवर निवडणुका घ्या, नसेल तर मग निवडणुका लांबवा अशी मागणी उद्धव ठाकरेंनी केली. तर चोक्कलिंगम म्हणतात की काही जबाबदारी आमच्याकडे नाही आहे, राज्य निवडणूक आयोग म्हणतं आमच्याकडे नाही आहे, आम्ही कुणाशी बोलू असा सवालही यावेळेस ठाकरेंनी विचारला. जर त्रुटींसह निवडणुका घ्यायच्या असतील तर निवडणुका घ्यायच्या कशाला, डायरेक्ट इलेक्शन फॉर सिलेक्शन करून टाका असा टोलाही ठाकरेंनी लगावला.
आता ठाकरे बंधूंनी एकीकडे राज्य निवडणूक आयोगाकडे जाहीर झालेला निवडणूक कार्यक्रम रद्द करण्याची मागणी केली, तर दुसरीकडे आम्ही विधानसभा निवडणुकीच्या या दरम्यान ज्या त्रुटी सांगितल्या होत्या त्यावर काम झालं नाही. बाळासाहेब थोरात आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत त्याबाबतही त्यांनी तक्रार केली आहे. बाळासाहेब थोरात त्यांनी तसं सांगितलंय. अंतेश्वर गंगाराम शिंदे हा उदगीरचा मतदार आहे, त्याचा कोणता ठाव ठिकाणा नसल्याचं असं जयंत पाटील म्हणाले. इपिक क्रमांक वेगवेगळा असायला पाहिजे जर तुमचं दुसरीकडे मतदान असलं तर. बरेच मतदार असे आहेत की ज्यांना एकच इपिक क्रमांक असल्याचंही पाटील म्हणाले. आम्ही सगळे पुरावे दिले, ते तुम्हाला पटत आहेत ना, असंही जयंत पाटील यांनी निवडणूक आयोगाला विचारलंय. यादीत खूप घोळ, तर मग ही निवडणूक पारदर्शक कशी, असा सवाल विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केला. बोगस मतदारांवर अंकुश का नाही, फालतू उत्तरं देऊ नका असं म्हणत शेकापचे नेते जयंत पाटीलही या बैठकीत आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. आयोगाला भेटलेल्या शिष्टमंडळामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, शेकापचे जयंत पाटील, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, रईस शेख, अनिल परब, अनिल देसाई, अजित नवले हे आदी उपस्थित होते. आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे सुद्धा यावेळी त्यांच्यासोबत हजर होते. यावेळी शिष्टमंडळाकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक पारदर्शक पद्धतीनं पार पाडाव्यात अशी मागणी आयोगाकडे करण्यात आली. आता बैठकीत राज ठाकरेंनी जे उपस्थित मुद्दे केले होते ते फक्त आपण संक्षिप्त बघूयात. की पहिला मुद्दा की अद्याप निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत, मग मतदार नोंदणी बंद का आहे? ज्यांनी 18 वर्ष पूर्ण केली आहेत त्यांनी मतदान करायचं नाही का? काल त्यांनी परत काही प्रश्न उपस्थित केले, त्यातला दुसरा, अनेक जिल्ह्यात दोन दोन ठिकाणी मतदारांची नावं आहेत, त्यांचं काय करायचं? तिसरा आहे की मतदार याद्यांमध्ये मोठा घोळ आहे, मग निवडणुकीला सामोरे कसं जायचं? चौथा आहे की काही ठिकाणी वडिलांपेक्षा मुलांचं वय जास्त, असे घोळ कधी मिटवणार आहात? पाचवा आहे की मतदार याद्या सक्षम नाहीत, मग त्या दुरुस्त्या करणार का? दुरुस्ती करणार असाल तर ती प्रक्रिया कशी असेल? सहावा आहे मतदार याद्यांचा तपशील संकेतस्थळावर कधीपर्यंत उपलब्ध कराल? सातवा आहे 31 जानेवारीपर्यंत निवडणूक घेण्याचे आपल्याला आदेश आहेत, आपण आम्हाला उत्तर द्या की तुम्ही निवडणुकीसाठी सज्ज आहात तरी का? आजच्या या संपूर्ण बैठकीत आपण पाहिलं की राज ठाकरे जे आहेत ते आक्रमक झाले. कालच्या बैठकीत त्यांनी अनेक असे प्रश्न उपस्थित केले, पण आजचा की बाळासाहेब थोरात का पडले हा राज ठाकरेंचा प्रश्न आजच्या या संपूर्ण बैठकीचं लक्ष वेधून घेत होता. राज ठाकरे ज्यावेळेस नंतर बोलले त्यावेळेस पत्रकार परिषदेत महाविकास आघाडीच्या तेव्हाही त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता. जरी प्रश्न महाराष्ट्राचा असला पण राज ठाकरे बोलले तेही काँग्रेसच्या बाळासाहेब थोरात यांच्या बाजूनं, हे मात्र या संपूर्ण बैठकीचं एक विशेष ठरलेलं आहे. जे काँग्रेस, शिवसेना आणि मनसे एकत्र आली तर काँग्रेसची भूमिका काय असेल असं ज्या वेळेस म्हटलं जातं त्याच वेळेस काँग्रेसच्या नेत्याला मनसेच्या मुख्य नेत्याची अशी साथ कुठंतरी भुवया उंचावणारी ठरते का?
कदाचित ठरतीये म्हणूनच आपण हा प्रश्न उपस्थित केला, याच्यावर बोलतोय. नक्कीच याबाबत पुढे काय अपडेट आहेत आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येत राहू. पाहत राहा letsupp marathi.